नमस्कार मंडळी, annancha shetmala anna Pansare फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. गव्हामध्ये भरपूर तण झालेले आहेत. मग आज गहू कोळपण्यासाठी घेतला आहे. हे बघा आई कशी कोळप चालवते बघा. आई बरोबर आहे का? आई आई जमतंय ना? हां, मस्त चालवायची बरं का. हां. गहू छान आहे हो, मस्त गहू आलेला आहे. आज पावसाचा पण आकार आहे, म्हणलं त्याच्या आधी गव्हाची कोळपणी करून घेऊ आणि मग त्याला संध्याकाळी 5-5:30 वाजता एरिया मारू. एरिया मारला म्हणजे पाऊस हो नाही हो, मग पाणी दिलं तरी चालतं. हे बघा इकडे किती तण झालेत. याच्यामध्ये गव्हाचं बी कमी पडलं जरा, मग त्याच्यामध्ये ना ज्वारी पेरली, शेळ्यांसाठी कामाला येईल. हे बघा गहू कसा छान आहे, बघितला, मस्त आहे ना. हो, हे बघा इकडे. मंडळी चला नमस्कार, नमस्कार मंडळी, नमस्कार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय जय राम कृष्ण हरी.